नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर नारायण राणेंना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. भाजपचे खासदार नारायण राणे यांना मी धमकी दिली नाही, मराठवाड्यात येऊ नका असेही म्हणालो नाही, तरीही ते म्हणतात की जरांगे काय करणार ते बघतो, त्यावर तुम्ही काय माझे बघणार असा सवाल करून फुकटच्या धमक्या मला देऊ नका. मी बघायला आलो तर तुम्हाला कोकणासह महाराष्ट्रात कुठेच फिरू देणार नाही, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज नारायण राणे यांना दिला. फडणवीसांनी मराठ्यांना माझ्या अंगावर घातले तर त्यांची एकही जागा येऊ देणार नाही, असेही अंतरवाली सराटी पत्रकारांशी बोलताना जरांगे म्हणाले. आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे यांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर जोरदार टीकेची झुंड उठवली आहे. त्यावरून जरांगे यांनी फडणवीस यांच्यावर बोलू नये, मी मराठवाड्यात जाणार तेव्हा जरांगे काय करतो ते बघतो, असे नारायण राणे म्हणाले होते. यावर बोलताना जरांगे यांनी नारायण राणे यांना चांगलेच फटकारले. राणेंना बोलायला लागलो तर माझे सहकर नारकर नाही विकार नारकर, मला टेंचू नका, माझ्या नांदाला लागू नका. Devendra Fadnavis यांनी मराठ्यांना माझ्या अंगावर घातले तर त्यांची एकही जागा येऊ देणार नाही असे खडेबोल सुनावले. विधानसभेच्या जागांसाठी आमची ही तयारी सुरू आहे. 29 ऑगस्टपर्यंत काहीच बोलणार नाही. 29ला निर्णय झाल्यास राखीव जागाही लढणार. उमेदवार ठरला की बाकीच्यांनाही त्यांच्या मागे राहण्याची तयारी ठेवा, असेही आवाहन जरांगे यांनी यावेळेस सरकारला दिलं. प्रकाश आंबेडकर जे कुणबी नोंदीच्या विरोधात बोलत आहे, हरकत नाही, मी मात्र ओबीसीतूनच आरक्षण घेणार, त्यांच्या आम्ही आदर करतो, त्यांना मी कधीच उत्तर दिले नाही, पुढेही देणार नाही. गोरगरिबांचे कल्याण होईल असेच पाऊल मी उचलतो, असे जरांगे यावेळेस म्हणाले. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर, तोपर्यंत अपडेट राहा, सक्रिय राहा. चॅनलवर नवीन असाल तर.